नवनाथांचे वारे आलेल्या व्यक्तीने पाळायचे नियम कोणकोणते आहेत याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तरी पण व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण आपल्या चॅनलवरती नवनाथांचे सर्व व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करत आहे. तरी पण नाथ संप्रदायाचा प्रसार आपल्याला करायचा आहे, त्यासाठीच हा मी चॅनल बनवला आहे. तरी पण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमी शिक्षणाला नक्की मला या ठिकाणी कळू शकता तुम्ही. आजच्या व्हिडिओला मी स्टार्ट करतो की नवनाथांचे वारे आलेल्या व्यक्तीने पाळायचे नियम कोणकोणते आहेत. चला तर आपण स्टार्ट करूयात आजचा व्हिडिओ. जय नाथ महाराज आदेश. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत गूढ आणि पवित्र विषयावर चर्चा करणार आहोत. नवनाथांचे वारे आलेल्या व्यक्तीने काय काय पाळावे. नाथांचे वारे म्हणजे केवळ एक आध्यात्मिक कंपन नसते, ते नाथ महाराजांच्या परिस्थितीचे चिन्ह असते. हे वारे म्हणजे त्यांच्या कृपेची थेट अनुभूती. पण ती कृपा टिकवून ठेवायची असेल तर काय नियम, काही आचार काटेकोरपणे पाळावे लागतात. भाग क्रमांक एक, नवनाथांचे वारे म्हणजे काय? नाथ संप्रदायामध्ये वारे म्हणजे शरीरात, मनात आणि प्राणात येणारी नाथांची शक्ती. ही शक्ती एखाद्या व्यक्तीवर येते जेव्हा नाथ त्यांना आपले माध्यम बनवतात. कधी हात आपोआप थरथरतात, कधी नयनात तेज येते, कधी ओठावर आदेश शब्द निघतो. हेच वारे. पण लक्षात ठेवा, हे वारे केवळ शरीराचे कंपन नाही, ते म्हणजे नाथांचा स्पर्श, आत्म्याशी संवाद. अशा वेळी व्यक्ती पवित्र होतो, पण तिच्यावर जबाबदारी वाढते. क्रमांक दोन, वारे आलेल्या व्यक्तीने पाळावयाचे नियम. म्हणजे कोणकोणते नियम या ठिकाणी वारे आलेल्या व्यक्तीने पाळायचे आहे. आता हा व्हिडिओ खरा स्टार्ट झालेला आहे, तर नक्की बघा कोणकोणते नियम, अटी आणि नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहे जर नाथांचे वारं तुमच्या शरीरामध्ये येत असेल. नाथांचे वारे आले आहे म्हणजेच आपल्या दैवी ऊर्जा जागृत झाली आहे. ही ऊर्जा टिकवण्यासाठी काही गोष्टी पाळायला अत्यंत आवश्यक आहे. चला तर सुरुवात करूयात, त्या गोष्टी कोणत्या आहेत. एक नंबर, आदेश पाळणे. नाथांचा पहिला नियम आहे आदेश. वारे आलेल्या व्यक्तीने कोणतेही कार्य करण्यापूर्वी अंतःकरणामध्ये आदेश घ्यावा. जेव्हा नाथांचा आदेश मिळतो तेव्हा ते मानून आचरण करणे हेच भक्ताचे कर्तव्य आहे. स्वतःच्या मनाने काही करणे टाळावे. तर या ठिकाणी खूप महत्त्वाचं पहिला जो तुम्हाला जो नियम पाळायचा, तुमच्या अंगामध्ये नाथांचा संचार होत असेल, नाथांचे वारे तुम्हाला येत असेल, तर सगळ्यात पहिल्यांदा जो नियम तुम्हाला पाळायचा आहे तो म्हणजे आदेश पाळणे खूप महत्त्वाचा आहे. स्वतःच्या मना मनाने तुम्ही काही कारभार या ठिकाणी करायचा नाही, स्वतःच्या मनाने काही करणे तुम्ही या ठिकाणी टाळायचे आहे. तर पहिला खूप इम्पॉर्टंट आहे आदेश पाळणे.
दोन नंबर, पवित्रता राखणे. नाथांची ऊर्जा पवित्रतेवर टिकून असते, म्हणून वारे आलेल्या व्यक्तीने स्नानाशिवाय पूजा, स्पर्श किंवा प्रवचन करू नये. शरीर, वस्त्र, वाणी सर्व स्वच्छ ठेवायचे. नकारात्मकता, विचार, राग, मत्सर, वासना हे वारे नष्ट करतात. तर या ठिकाणी पवित्रता राखणे खूप महत्त्वाचं आहे. दुसरा नियम खूप महत्त्वाचा आहे, पवित्रता राखणे म्हणजे शरीरामध्ये वस्त्र, शरीर, वस्त्र, वाणी सर्व स्वच्छता तुमच्या अंगामध्ये पाहिजे. नकारात्मक विचार तुम्ही या ठिकाणी टाळायचे आहेत. तुम्हाला राग येत असेल, मत्सर असेल, वासना असेल, हे जर येत असेल, नकारात्मक विचार तुमच्यामध्ये येत असेल तर ते नष्ट करणे तुमचं कर्तव्य आहे, ते दूर ठेवणे तुमचे कर्तव्य आहे. पॉझिटिव्हिटी तुमच्या शरीरामध्ये असली पाहिजे, सकारात्मक विचार तुमच्या शरीरामध्ये असले पाहिजेत असं नाथांनी सांगितलं आहे. तो दुसरा नियम खूप महत्त्वाचा आहे, तर तुम्ही पवित्रता तुमची राखली पाहिजे शरीराची. तीन नंबर, सात्विक आहार घ्यावा. वारे आलेल्या व्यक्तीने मांस, मद्य, कांदा, लसूण, तंबाखू याचा त्याग करावा. फक्त सात्विक आहार, दूध, फळे, भाजीपाला, धान्य यांचा वापर करावा, कारण शरीर शुद्ध असेल तर वारे दीर्घकाळ टिकते. तर या ठिकाणी बघा, तुम्ही सात्विक आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे. मत्स्य, त्यानंतर कांदा, लसूण, तंबाखू याचा तुम्ही त्याग केला पाहिजे आणि फळे, दूध, फळे आणि भाजीपाला याचा तुम्ही शरीरामध्ये या ठिकाणी म्हणजे शरीरामध्ये वापर केला पाहिजे किंवा खाल्लं पाहिजे. ठीक आहे, सात्विक आहार खूप महत्त्वाचा आहे. ते तिसरा खूप इम्पॉर्टंट आहे, सात्विक आहार तुम्ही घेतला पाहिजे. चौथा आहे एकांत साधना करावी. नाथांचे वारे आलेले व्यक्तीला गर्दीत राहणे अवघड जाते. अशा वेळी थोडी वेळ शांत ठिकाणी मंद प्रकाश, धूप लावून ध्यान करावा. वारे स्थिर होते, नाथांची ऊर्जा अधिक गहराई होईल. तर या ठिकाणी बघा, एकांतात जाऊन तुम्ही नाथांची साधना केला पाहिजे, नाथ जप तुम्ही या ठिकाणी केला पाहिजे असं सांगितलं यांनी. म्हणजे एकांतात तुम्ही या ठिकाणी नाथांचं नामस्मरण करायचं आहे तरच तुमचं दीर्घकाळ वारा या ठिकाणी टिकू शकतं. शांत ठिकाणी तुम्हाला जाऊन नाथांचं नामस्मरण या ठिकाणी करायचं आहे. तर चौथा खूप इम्पॉर्टंट होईल, एकात्म साधना करणे. एकात्मामध्ये साधना तुम्ही या ठिकाणी केली पाहिजे. पाच नंबर, बोलण्यावरती नियंत्रण. नाथ संप्रदायामध्ये वाणीला खूप महत्त्व आहे. वारे आलेले अवस्थेमध्ये जे बोलले जाते ते सत्य ठरते, म्हणून शिवाय शाप, राग, अपशब्द कधीही उच्चारू नका. फक्त आदेश आणि नवनाथ, जय नवनाथ हेच उच्चार ओठावरती ठेवा. तर या ठिकाणी बघा, बोलण्यावर तुमचं नियंत्रण असलं पाहिजे. तर नंबर पाच खूप इम्पॉर्टंट असे, बोलण्यावरती तुमचं नियंत्रण त्या ठिकाणी ठेवायचं आहे. राग तुम्हाला नाही आलं पाहिजे. कधी पण तुम्ही शांत मनाने, शांत चित्तेने लोकांबरोबर ती संवाद साधायचा आहे, लोकांबरोबर ती बोलायचं आहे. तर पाच नंबर तुम्ही बघू शकता, बोलण्यावरती तुमचं नियंत्रण पाहिजे. सहा नंबर आहे सेवा करणे. नाथ महाराज म्हणतात सेवा हीच साधना. वारे आलेल्या व्यक्तीने लोकांची मदत करावी, दुखणी बाधा दूर करण्याचा प्रयत्न करावा, पण अहंकार न ठेवता मी नाही, नाथ करतात हे सदैव मनामध्ये ठेवायचं आहे. तर या ठिकाणी सेवा करणे खूप महत्त्वाचं आहे. जे आजारी व्यक्ती आहे ज्यांची दुखणे बरे करण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. अहंकार या ठिकाणी मनामध्ये ठेवला नाही पाहिजे. मी नाही तर नाथच सर्व आहेत असं त्या ठिकाणी तुम्हाला वाटलं पाहिजे. ठीक आहे, तर सहा नंबर खूप इम्पॉर्टंट आहे, सेवा करणे. सात नंबर आहे गुप्तता राखणे. वारे आले आहे हे सगळ्यांना सांगू नका. नाथांचे रहस्य गुप्त ठेवावे. फक्त योग्य गुरु अथवा अनुभवी साधकांशी चर्चा करावी. तर सात नंबर खूप इम्पॉ इम्पॉर्टंट तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. गुप्तता या ठिकाणी तुम्ही राखली पाहिजे. तुम्ही वारा आलेला आहे हे सर्व लोकांना या ठिकाणी सांग सांगितलं नाही पाहिजे. त्यांना मनानेच कळायला आहे की ह्याच्या शरीरामध्ये नाथबाबांचा संचार या ठिकाणी झालेला आहे. तर हे सात नियम खूप इम्पॉर्टंट आहे. परत एकदा रिवाईज करून तुम्हाला सात नियम कोणकोणते आहेत ते तुम्हाला पाळायचे आहे जर नवनाथांचं वारं तुमच्या अंगामध्ये येत असेल तर. या ठिकाणी बघा, पहिला आहे तुम्ही आदेश पाळला पाहिजे. दुसरे आहे शरीराची पवित्रता तुम्ही राखली पाहिजे. तिसरा आहे सात्विक आहार तुम्ही या ठिकाणी घेतला पाहिजे. चौथा आहे एकात्मामध्ये एकांतामध्ये तुम्ही साधना कर करणे खूप महत्त्वाचं आहे. पाचवा आहे बोलण्यावर तुमचं नियंत्रण पाहिजे. सहावा आहे तुम्ही सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि सातवा आहे गुप्तता, वाऱ्याची गुप्तता राखणे खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे सात नियम तुम्ही या ठिकाणी वारे आलेल्या व्यक्तीने काटेकोरपणे पाळायचे आहेत. भाग क्रमांक तीन, वारे टिकवण्यासाठी करावयाच्या गोष्टी. वारे हे आशीर्वाद आहे, पण ते टिकवण्यासाठी श्रद्धा आणि शिस्त लागते. दररोज सकाळी सूर्योदयानंतर नाथांचं नामस्मरण करा. आदेश आदेश नाथ आदेश. घरामध्ये दिवा लावा, धूप धरा आणि नवनाथांच्या प्रतिमेसमोर कृतज्ञतेने नमन करा. भस्म लावा कपाळावर, छातीवर, हृदयावर. ते फक्त राख नाही, ते नाथांचे संरक्षण कवच आहे. भक्तांनी आपले मन शांत ठेवावे. गर्व, संशय आणि लोभ यांचा त्याग करावा. भाग क्रमांक चार, वारे आले तेव्हा काय काय करू नये. काही चुका लोक करतात ज्या वारे नष्ट करतात, त्या टाळा. पहिले आहे वारे आलेले असताना नाचणे, ओरडणे आणि बोलणे टाळा. दोन नंबर आहे कोणालाही स्पर्श करू नका, कारण ऊर्जा इतरांशी परिणाम करते. तीन नंबर आहे वारे आले की घाबरू नका, नाथ स्वतः आपल्यात आहेत हे स्मरण करा. चार नंबर आहे नकारात्मकता ठिकाणी, मद्यपाशन जागी किंवा अपवित्र स्थळी जाऊ नका. पाच नंबर आहे वारे गेले तरी चिंता करू नका, नाथ पुन्हा येतील, श्रद्धा ठेवा. समाप्ती. मित्रांनो, नवनाथांचे वारे म्हणजे तुमच्यावरती नाथांची कृपा आहे. त्या कृपेचा सन्मान करा, नियम पाळा आणि जीवन नाथमय बनवा. नाथ संप्रदाय सांगतो, जो आदेशामध्ये राहतो त्यांच्यावरती संकट येत नाही. म्हणूनच नाथांच्या चरणी राहा, त्यांची सेवा करा आणि प्रेमाने बोला, जय नवनाथ, जय आदेश. ओम चैतन्य नवनाथाय नमः.
तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला नाथांचे कोणते नियम पाळायचे आहेत आणि तुमचं नाथांचं वारं आलेलं तुम्हाला कशा पद्धतीने टिकवायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओच्या पहिल्यांदाच मला तुम्हाला सांगितलेलं की व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून नाथ संप्रदायाचा प्रसार होण्यासाठी आपल्याला मदत होईल आणि नाथांची जी काही कीर्ती आहे ते अनेक लोकांपर्यंत पोहोचवायची आपल्याला, त्यासाठीच हा प्रयत्न आहे. माझ्या चॅनलवरती तुम्ही या ठिकाणी बघू शकता सर्व प्रकारचे नाथांचेच व्हिडिओ येतील, तुम्हाला नाथांचे अध्याय बघायला भेटतील, नाथाबद्दलची सविस्तर माहिती, सर्व प्रकारची व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, अनेक प्रकारचे ज्ञान देण्याचा माझा तुम्हाला प्रयत्न आहे. खूप मेहनत लागते ते मित्रांनो, एक एक व्हिडिओ बनवण्यासाठी, एक एक माहिती मिळवण्यासाठी खूप मेहनत लागते. चॅनलवरती भरपूर सारी मेहनत या ठिकाणी मी करतो आहे, भरपूर दिवसापासून व्हिडिओ बनवत आहे, तरी पण तुमचा सपोर्ट जर असेल तर माझा चॅनल या ठिकाणी खूप पुढे जाईल आणि नाथांची भक्ती, नाथांची माहिती, एक एक प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट सेक्शनला नक्की कळवा. जाताना तेवढा एवढं सांगत अलख निरंजन आदेश.